नमस्कार मित्रांनो, pm किसान योजनेचे लाभार्थी असाल तर तुमच्यासाठी एक महत्त्वाची अपडेट आली आहे. मित्रांनो, pm किसान योजनेच्या अधिकृत वेबसाईटवर सर्व pm किसान योजनेच्या लाभार्थ्यांना एक महत्त्वाची सूचना देण्यात आली आहे. तर मित्रांनो, काय सूचना देण्यात आली आहे ही सविस्तरपणे माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. चला जास्त न वेळ घेता व्हिडिओ सुरू करूया. तर पहा मित्रांनो, pm किसान योजनेची वेबसाईट ओपन केल्यानंतर इथे अशा प्रकारे लाभार्थ्यांसाठी सूचना देण्यात आली आहे आणि यामध्ये 3 मुद्दे देण्यात आले आहेत. तर मित्रांनो, पहिला मुद्दा काय आहे ते पहा. दिनांक 27 मार्च 2024 ते 30 मार्च 2024 पर्यंत पोर्टलवर फक्त ई-केवायसी न केलेल्या लाभार्थ्यांना आपली ई-केवायसी करता येणार आहे. तसेच मित्रांनो, ऑनलाईन स्टेटस पाहता येणार आहे. त्याच्यानंतर मित्रांनो, दुसरा मुद्दा पहा. 31 मार्च 2024 ते 3 एप्रिल 2024 पर्यंत पोर्टलवरच्या सर्व सेवा उपलब्ध होणार आहेत. तसेच मित्रांनो, 4 एप्रिल 2024 पासून पोर्टलवर सर्व कामे लाभार्थ्यांना करता येणार आहेत. तर मित्रांनो, यामध्ये महत्त्वाची सूचना म्हणजे 27 मार्च 2024 ते 30 मार्च 2024 पर्यंत या pm किसान योजनेच्या वेबसाईटवर तुम्हाला ई-केवायसी सोडून इतर कोणतेही कामे करता येणार नाहीत. कारण मित्रांनो, आजपासून 4 दिवस वेबसाईट बंद राहणार आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो, pm किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी ही अशी महत्त्वपूर्ण या ठिकाणी सूचना देण्यात आली आहे. मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा आणि असेच महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.